महिलांसाठी सुवर्ण संधी एल आय सी विमा सखी बनून महिना पन्नास हजार रुपये कमवा आमचा पत्ता धर्मराज प्लाझा ऑफिस नंबर आठ पी डी सी सी बँक शेजारी नारायणगाव धन्यवाद माळुंगे घे ठाकरवाडी रस्त्याचा जो प्रलंबित प्रश्न आहे गेले वीस ते बावीस वर्ष झालेले प्रलंबित आहे याच्यामध्ये प्रत्येक वेळेस शेतकऱ्यालाच दोषी ठरवण्यात आलेले आहे आणि त्याच्या घराची आणि त्यांची बदनामीचा प्रकार हा जाहीर जाहीर चालू आहे सध्या गावामध्ये तर मे मूळ मुद्दा काय आहे किंवा काय ह्या गोष्टीची काही पार्श्वभूमी लोकांना किंवा समाजातल्या सामान्य लोकांना नाही आहे पुढाऱ्यांनी पुढाऱ्यांच्या फक्त पोळ्या बाजायची कामं केलेली आहे तिथं आश्वासनं देऊन तर मेन मुद्दा असा आहे की अठ्याहत्तरच्या गटवारीमध्ये काही भूमी भूम्याबिलेकडनं चुका झालेल्या आहेत आणि त्या चुकांमुळं आज हा समाजाला आणि त्या वैयक्तिक शेतकऱ्याला म्हणजे आम्हाला हा त्रास भोगावा आहे तर प्रशासनापैकी आम्ही गेले वीस बावीस वर्ष झाले जातो पण प्रशासनापासून आम्हाला कुठल्याही प्रकारची अजून मदत मिळालेली नाही त्याच्यामध्ये माझे वकील ॲडव्होकेट सरिता काजळे ॲडव्होकेट प्रसाद काळे आणि मी स्वतः वैयक्तिक गेले सहा ते सात वर्ष झाले ह्या गोष्टींची दखल जास्त प्रमाणात घ्यायला सुरुवात केली आम्ही नोटीसा पत्रव्यवहार सगळ्या गोष्टी पण अजूनही आम्हाला कुठल्याही प्रकारचे अजून याच्यात ना तहसीलदारांनी ना प्रांनी कुठल्याही प्रकारचे अजून मदतीचे फक्त आश्वासन आले मदत कुठल्याही प्रकारची झाली नाही त्यामुळं समाजात असा तिढा निर्माण झाला आहे की फक्त शेतकऱ्याच्या हरकतीमुळं रस्ता होत नाही आहे मूळ अडचण काय आहे काय नाही मागच्या काय गोष्टी आहेत हे समाजात किंवा सामान्य लोकांना माहीत नाही आहे तर फक्त एवढंच आहे की बाबा आमच्या घराबद्दल आणि आमच्याबद्दल काही चुकीच्या गैरसमज लोकांनी मनात ठेवू नये समाजातील सामान्य लोकांनी ज्या पुढाऱ्यांना त्यांच्या त्यांच्या पोळ्या बाजायच्या त्यांनी त्यांनी बाजून घ्या फक्त समाजात एका घराला विरोध करून एकाच घराची पळवणूक होऊ नये या गोष्टी फक्त कुठंतरी पुढाऱ्यांनी थांबाव्यात ही विनंती आहे त्यांना एक आमची कळकळीची कल आणि दुसरी गोष्ट की प्रशासनालाही विनंती आहे का तुमच्याही सरकारी कामात आमच्या शेतातून जो रस्ता जातो आहे त्याच्यामुळं तुम्हालाही प्रशासनाला काम करायला अडथळा निर्माण होतो आहे तर याच्यात कुठंतरी एक मार्ग प्रशासनाने काढावा आणि त्याचा त्याची मदत आम्हालाही होईल आणि ये जा करणाऱ्याला नागरिकांनाही होईल याची फक्त हे करावी आणि आजपर्यंत आम्ही रस्त्याला कुठल्याही प्रकारचा विरोध केलेला नाहीये ह्या मेन गोष्टी सगळ्यांनी लक्षात घ्याव्यात आम्ही पहिल्यापासून सरकारला पण तेच सांगितलंय जे सरकारमध्ये जे आमदार होते खासदार होते त्यांनाही तेच सांगितलंय आणि प्रशासनाला हेच आहे की नियमानुसार एका गटातनं एकच रस्ता जाऊ शकतो त्याच्या पलीकडे रस्ता जाऊ शकत नाही तर कुठलाही एक रस्ता जो बारा फूट आहे त्याच्याऐवजी आम्ही स्वतः वैयक्तिक आमच्याच जागेतनं सोळा फूट रस्ता द्यायला प्रशासनाला तयार आहे पण तरी सुद्धा याच्यावर काय मार्ग आजपर्यंत निघालेला नाहीये मला नक्की आडतय कुठं हे प्रशासनाने याचे उत्तर थोडेसे आम्हाला द्यावी म्हणजे जेणेकरून आम्हाला कळलं की नक्की चुका कुठं होत आहेत आडतंय कुठं आम्ही लिगली जेवढे डॉक्युमेंट प्रशासनाला हवेत ते दोन हजार एकोणीस डिसेंबर एकोणीस डिसेंबर दोन हजार एकोणीस लाच सगळे डॉक्युमेंट्स लिगल डॉक्युमेंट्स प्रशासनापुढे दाखल केलेले आहेत आपण सर्वजण ठाकरवाडी ग्राम असतं देसावळा ग्राम असतं त्याचप्रमाणे बारवेमाळ्याचे ग्रामस्थ आणि माळुंगे पडवळचे ग्रामस्थ आपण गेली तीन दिवस मंगळवारी आकरवाडीच्या पाजर तलावामध्ये जल समाधी आंदोलन तब्बल नऊ तास केलं आणि हे आंदोलन होत असताना सायंकाळी पाच वाजता या रस्त्याच्या संदर्भात ज्या शेतकऱ्यांचा प्रश्न प्रलंबित होता असा शेतकरी या ठिकाणी आपण पाहत आहोत हा शेतकरी त्या ठिकाणी प्रशासनाबरोबर मान्य तहसीलदार बांधकाम विभागाचे अधिकारी यांच्यासोबत आले आणि एक समजोता म्हणून त्या ठिकाणी आपण ज्या मागणी टाकल्या त्या मागण्यांप्रमाणे या शेतकऱ्याने मान्य केलं आता वास्तविक पाहता याची कोर्टात केस चालू आहे ह्या जमिनीची आणि मनाचा मोठेपणा दाखवून बागूजी सईद त्यांचा मुलगा बाळासाहेब सईद आणि त्यांचा मुलगा प्रतीक सईद या सगळ्या कुटुंबांनी या ठिकाणी हा रस्ता करण्यासाठी समजोता करून परवानगी दिली याबद्दल पहिले आपण सर्व ग्रामस्थ त्यांचे टाळ्यांच्या गाजरात आपण सर्वजण त्यांचे आभार मानू द्या आणि यापुढेही असंच आम्हाला सहकार्य राहू द्या भविष्यात या ठिकाणी तुम्हाला सर्वांना माहिती आहे का या ठिकाणी दोन रस्ते आहे हा एक रस्ता आहे खालून एक फरजबंदीचा रेकॉर्डचा रस्ता आहे तर भविष्यात कोर्ट जो निर्णय देईन आपल्याला म्हणजे ह्या शेतकऱ्याला जो न्याय देईन कोर्ट तो आपल्या सर्वांना मान्य असेल ह्या शेतकऱ्यालासुद्धा मान्य असेल आणि भविष्यात ही याची लढाई नसून ही आपलीसुद्धा लढाई आहे का याच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे उद्या कोर्टाचा निर्णय येईल तो येईल तो आपल्या सर्वांना मान्य आहे परंतु या ठिकाणची दुरा जी दुरावस्था होती लहान मुलांना मोठ्या माणसांना वयस्कर लोकांना येता येत नव्हतं आणि महिलांनी पुढाकार घेऊन हा प्रश्न या ठिकाणी मार्गी लावला आमच्यासोबत तर मी या ठिकाणी सर्व महिलांचे आभार व्यक्त करतो या ठिकाणी ही जी छोट लहान मुलं बसलात या मुलांचे शाळकरी मुलांचे आभार मानतो गेले तीन दिवस हे शाळेत सुद्धा गेले नाही यांनी शाळेवर बहिष्कार टाकलेला आणि नऊ तास आपल्या मोठ्या माणसांबरोबर ही मुलं सुद्धा पाण्यात उतरलेली आणि ह्या मुलांच्याही लढ्याला कुठं तरी यश आलेलं आहे तर या मुलांचेही आभार मानतो या ठिकाणचे बारवेमाळ्याचे सर्व ग्रामस्थ ठाकरवाडीचे ग्रामस्थ देसावळेचे ग्रामस्थ आणि समस्त ग्रामस्थ माळुंगे पडवळ आणि काही प्रशासनाच्या गोष्टी असतील काही अधिकारी असतील मनसर पोलीस स्टेशनचे सर्व सहकारी स्टाफ असेल यांनी वेळोवेळी आपल्याला सहकार्य केलं आणि आपण तीन दिवस त्या ठिकाणी आंदोलन केलं नऊ तास पाण्यात उभं राहून आंदोलन केलं आणि पाजर तलावाच्या काठी बसून आपण तीन दिवस आंदोलन केलं याबद्दल सगळ्यांचं आभार तर आहेच आहे परंतु जास्तीत जास्त आभार या खरं पाहायला गेलं तर या शेतकऱ्यांचं आहे या ठिकाणी या शहीद मंडळींचं या ठिकाणी क्षेत्र आहे काही ठिकाणी बारवे मंडळींचं क्षेत्र आहे या सर्व मंडळींचं आम्ही आभार व्यक्त करतो की समजूतदारपणाने कारण हा रस्ता आपल्या सर्वांना येण्या जाण्यासाठी लागतोय आपली मुळंबाळ शाळेत जातात तर या ठिकाणी तुमचे पुन्हा एकदा मी आभार मानतो आणि या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने प्रातिनिधिक सो आता ह्या विषयाबद्दल गेली अनेक वर्ष लोकांचे असे गैरसमज होते का हा शेतकरी विरोध करतोय हा शेतकरी विरोध करतोय परंतु ह्या विषयात घुसल्यानंतर काही गोष्टी अशा जाणवल्या का त्यांचा लढा हा प्रशासनाशी होता यांचा वाद हा जमिनीचा आहे आणि याच्यात याच्यात काही विघ्न संतोषी लोक असतील या विघ्न संतोषी लोकांनी ग्रामस्थ त्याचबरोबर आपल्या या वाडींमधले ठाकरवाडी असन देसावळा असन बारवे माळ्यातले ग्रामस्थ असतील यांना न विचारात घेता या विघ्न संतोषी लोकांनी काही काही प्रयत्न केले आणि त्याच्यामुळे ह्या बाबी क्रिटिकल होत गेल्या आणि कोर्टात गेल्या तर त्या लोकांचे सुद्धा आभार मानतो का ही बाब निदर्शनास आणून दिली आणि भविष्यात ही लढाई तुमची नसून या ईद मग सईद असेल किंवा बारवी परि परिवार असेल पुढं आवटेमाळ्यातले आवटे असतील देसावळ्यातले ठाकर समाजातले जाधव काळे पारधी असते याच्यातल्या कोणत्याही समस्या आले तर आपण सगळे एकत्रित हक्काने उभं राहू सगळ्यांच्या समस्या सोडू परंतु समंजस्यचे मार्ग हे बसून चर्चेने निघत असतात तर आम्ही या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी त्यांना पत्र दिलेलं आहे आंदोलकांनी का आमचं उपोषण या ठिकाणी रस्त्याचं आपण काम पाहतोय मजबूतीकरणाचं रोलर फिरून काम झालेलं आहे या ठिकाणी दीडशे ते दोनशे डम्पर मुरूम टाकलेला आहे मुरूम दिलेल्या शेतकऱ्यांचे सुद्धा आभार त्याचप्रमाणे जो चराचा विषय होता तर माग सी पी चालू आहे आपण पाहत आहात की हा चर चालू आहे आणि चराचं काम आता पूर्ण होत आलेलं आहे तर यांना आपण आंदोलन आपण सोडत असल्याचं पत्र देत आहोत कुणीही त्या पाजर तलावाच्या बाजूला आता यापुढे जाऊ नये आणि हे आंदोलन इथं समाप्त झालं अशी मी ग्वाही देतो आणि या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी बाबूजी सईद यांचे नातू प्रतीक सईद यांचा प्रातिनिधिक स्वरूपात आपण ठाकरवाडी बारवे वस्ती आणि देसावळा या ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य अंकुश शेठ आणि त्याचबरोबर मुकुंद शेठ बारवे आणि आपण तिगजण आणि महिला बंधुबैगणी समेळ यांचा एक सन्मान करू का तुम्ही मोठ्या मनाने या विषयावर तोडगा काढला आणि हा प्रलंबित रस्त्याचा प्रश्न तात्पुरता का होईना आम्हाला आम्हाला जा करण्यासाठी चालू करून दिला आणि प्रशासनाला आमचं एक आव्हान आहे का ही जी कोर्टाची केस चालू आहे प्रशासनाने याच्यात दखल द्यावी माननीय कोर्ट म मा साहेबांना बी विनंती आहे का याचा लवकरात लवकर निकाल लागून हा हा प्रश्न कायमस्वरूपी सुटावा अशी आमची सर्वांची मागणी आहे सर्व महिलांचं या लहान मुलांचं मी परत हे आंदोलन जे तुम्ही उभं केलं त्याबद्दल तुमचं मी आभार मानतो मला या ठिकाणी आवर्जून असं सांगायचं आहे हा लढा आमचा शेतकऱ्याच्या विरोधात कधीच नव्हता मी कधीही राहणार नाही राहणार नाही प्रत्येक हा माझा चांगला मित्र आहे कधी न बोलू मला मला टाळून कधी माझ्याशी बोलल्याशिवाय कधीही गेलेलं नाही आमचं वैयक्तिक कधीही कोणाचा काही विषय नाही आणि दुसरी गोष्ट माझी एक कळकळीची विनंती आहे प्रशासनाला विनंती आहे की अनेक वेळा प्रशासनाला कधी नोटिसा देऊन त्यांनी बऱ्याचशा वेळा प्रयत्न केला पण प्रशासनाने त्याच्या कोणत्याही नोटीसाला किंवा त्याच्या या आख्याला कधी उभं राहिले नाही म्हणून त्याला एवढं मोठं पाऊल उचलावं लागेल मी प्रत्येकचं आणि त्याच्या भावाचं त्याच्या पूर्ण कुटुंबाचं धन्यवाद करतो कारण त्यांनी त्याचं मन मोठं दाखवून त्या दिवशी तहसीलदार किंवा प्रांत यांच्यानीसुद्धा हा कधीच विषय सुटला नसता परंतु हा फक्त प्रत्येकच्या मोठ्यापणाने हा विषय सुटलेला आहे आणि या विषयात सर्वात मोठा जर वाटा असेल तर हा बाबाजी दादाचा आहे त्या बाबाजी दादांनी त्या महिलांच्या हाकेला हक दिली हाके। आणि या ठिकाणी ती पूर्ण पण केली आम्ही सर्व ग्रामस्थ खरोखर सांगतो आम्ही सर्व ग्रामस्थ हकबल झालो होतो गेली कित्येक वर्ष आम्ही कायद्यानेच लढा लढत होतो आम्ही असं म्हणत होतो की त्या शेतकऱ्याला पण न्याय द्या आणि आम्हाला पण न्याय द्या परंतु राजकीय हेतून राजकीय गोष्टीतून आम्हाला कुठेही न्याय मिळाला नाही त्याबद्दल मला खंत आहे कदाचित त्यांनी भरपूर पैसे दिलेत आजपर्यंत राजकारण्याने पैसे दिले नाही त्यांच्याचमुळे हे सर्व चाललेलं आहे त्यांचाच पैसा आहे त्यांच्यामुळेच आम्हाला हे सर्व चाललेलं आहे परंतु आम्ही ज्यावेळेस वारंवार पुरावा पाठपुरावा करत होते तेही त्या तेह ठिकाणी तेह तहसीलदार प्रांत पी डब्ल्यूला वारंवार फोन करून सांगत होते का तुम्ही या गोष्टीत लक्ष घाला परंतु प्रशासनाने या गोष्टीची कधीही दखल घेतली नाही मला आवर्जून एक गोष्ट सांगायची प्रतीकला की आम्ही इतक्या दिवस वकील मागत होतो हा तुम्ही डब्ल्यू डी वकील द्या आणि याचा त्या शेतकऱ्यालाही न्याय द्या आणि आम्हालाही न्याय द्या परंतु अद्यापही वकील दिला नाही आणि आम्ही मी या ठिकाणी खरं सांगतो की आत्ताच्या मध्यकाळात आम्ही पुन्हा एकदा साहेबांकडे गेलो साहेब फार बिकट अवस्था आहे तर साहेबांनी त्या ठिकाणी पुन्हा एकदा फोन विचारला आणि तहसीलदारांना फोन केला आणि साहेब जायचे तहसीलदार म्हटले मी प्रत्यक्ष बोललो आहे मी उद्या कोर्टात हजर राहणार आहे दुसऱ्याविषयी सकाळी परत मी कॉल केला त्या दिवशी पहिल्यांदा तहसीलदार त्या ठिकाणी केसला हजर राहिले आणि त्यांनी तो वकील दिला त्याच्यात ह्या विचारांचा अजिबात दोष नाही यांनी वारो माझ्याकडं त्यांची पत्र पण आहेत त्यांनी या, या, या प्रशासनाला पत्र दिली होती तुमचा काय आहे तर तुम्ही, तुम्ही विषय मांडा परंतु प्रशासनाने विषय मांडला नाही म्हणून मी पुन्हा एकदा प्रशासनाचा धिक्कार करतो कारण तुम्ही आम्हाला एवढ्या वर्ष जो त्रास दिलात त्याबद्दल आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं तुमचा पुन्हा एकदा धिक्कार आहे तुम्ही नोकरी करता तुम्ही प्रशासनाचे सेवक आहात आमचे सेवक आहात आम्ही ज्यावेळेस हात मारतो त्यावेळेस तुम्ही आमच्यासाठी उभे राहिले पाहिजे शेतकऱ्यांसाठी उभे राहिले पाहिजे अशी मी पुन्हा एकदा प्रशासनाला विनंती करतो माझ्याकडून काही चुकलं असेल सर, तुम्ही सर्वांची पुन्हा माफी मागतो आणि माझा प्रतीक हा मित्रच आहे आणि मित्रच राहील त्याची माझी वैयक्तिक काही येवे दावे नाहीत आणि मी पुन्हा एकदा बाबाजी दादाचं अभिनंदन करतो दादा तुझ्यामुळं आम्हाला न्याय मिळाला मी

राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका